शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. आधार कार्ड मोबाईल करा लिंक, नाहीतर धान्य होईल बंद. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना आणि APL मधील सुमारे 4,90,000 लाभार्थ्यांना जिल्ह्यात मोफत धान्य दिले जाते. जिल्ह्यात विविध प्रकारच्या 7,62,941 शिधापत्रिका धारकांना 33,80,879 सदस्य आहेत. यामध्ये मोबाईल आणि आधार लिंक न करणारे सुमारे 96,000 जणांचे धान्य बंद होण्याची शक्यता आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकरी उत्पादक कंपन्यांना 60% अनुदान, व्यवसायासाठी स्मार्ट योजना, प्रतीक्षा यादीतील कंपन्यांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत कृषी उत्पादक कंपन्यांना उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी 60% अनुदान देण्यात येते. या योजनेअंतर्गत प्रकल्प मंजुरी संदर्भात असलेल्या उद्दिष्टांची अट मागे घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. प्रतीक्षा यादीतील शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अनुदानासाठी शेतकऱ्यांना उभे राहावे लागते रोजच रांगेत. केंद्र व राज्य सरकारने किसान सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आहे. गेल्या महिनाभरापासून शहरातील जिल्हा मध्यवर्ती बँकेत अनुदानासाठी शेतकऱ्यांच्या रांगा लागल्या आहेत. बँक अनुदान वाटपात असमर्थता दाखवत असल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांना बँकेचे उंबरठे झिजवावे लागत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी नुकसान, पिकांचा सर्वे नाही, भरपाई कधी मिळणार? बाळापूर तालुक्यातील चित्र. 28 फेब्रुवारीला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे रब्बी पिकाचे नुकसान झाले आणि पीक विमाधारक शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या नियमानुसार 72 तासात ऑनलाईन माहिती दिली. परंतु पीक विमा कंपनीने सर्वेक्षणाची तारीख न दिल्याने शेतकरी तालुका कृषी अधिकारी कार्यालय व विमा कंपन्यांच्या प्रतिनिधी चकरा मारतच आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अतिवृष्टी झाली, अवकाळी बरसला, मात्र मदत मिळेना. गेल्या वर्षी पावसाळ्यात जुलैमध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे पिकांचे नुकसान झाले. या नुकसानीची राज्य सरकारने मदत पाठवून 3 महिन्यांचा कालावधी उलटला, मात्र आतापर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांचा कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. काळा पैसा पुन्हा राजकारणात. निवडणुकी रोखण्यावर बंदी घातल्यामुळे आता काळा पैसा पुन्हा एकदा राजकारणात आणला जाऊ शकतो, गृहमंत्री अमित शहा यांचे प्रतिपादन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पैशाच्या बळावर सत्ता स्थापन, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फोडली, राहुल गांधी यांचा घणाघात. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. PM Surya Ghar मोफत वीज योजनेत 1 कोटींची नोंदणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना मिळणार 11.69 कोटींची दुष्काळी मदत.